सर, नाव आणि पत्ता सांगा.
सचिन प्रभाकर पाटील, पान, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
बरं बरं, आपलं नाव सांगा सर.
तुषार पाटील.
अच्छा.
तुषार, म्हणजे तुम्ही एकाच घरातले सगळे?
हो, फॅमिली
हा, एकच
जॉईंट फॅमिली
आमची.
आम्ही सगळी फॅमिली एक.
आमची.
Joint family.
हो,
ओके. आणि आपण समजा हे किती जनावरांचा गोठा आहे तुमचा हा?
आमचं 12 गाईंचा गोठा आहे.
12 गाईंचा गोठा आहे. ओके. तर तुम्ही मिल्क चार्जर वापरत होता? हां, किती दिवसापासून वापरताय?
पहिले आम्ही एका गायला ट्राय केलं होतं,
हं,
हम्म,
तिच्यावरून आम्ही रिझल्ट घेतला.
हं.
आम्हाला 101% रिझल्ट फुल मिळालेला आहे.
मिळाला.
हम्म, हम्म,
तर त्या गाईला म्हणजे तिला 4-5 प्रॉब्लेम होते.
हम्म,
हं.
दुधाचा एक प्रॉब्लेम होता, फॅट न होती,
हम्म,
हां
SNF न होता,
हम्म,
हां
तोही क्लिअर झाला. परत शेण पातळ होतं, तेही घट्ट झालं.
हां.
हम्म.
फॅटमध्ये दुधामध्ये सुद्धा 1-1.5 लिटर वाढ झालेली आहे.
बरं.
बरं, मला
आणि गायची जी क्वालिटी होती तेव्हा ही अशी नव्हती.
हं, हं.
हम्म, हम्म.
आता म्हणजे डायरेक्ट 50% चांगली क्वालिटी वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये.
बरं.
ओके.
पूर्वी ते शेण सांगायचे, कसे शेण पडायचं तिथं?
एकदम पातळ म्हणजे पाण्यासारखं होतं, डायरेक्ट धार लागत होती पाण्यासारखी.
डायरेक्ट धार लागायची.
हो, डायरेक्ट धार लागत होती.
मी मी सांगत होतो डॉक्टर, डॉक्टर दाखवायला
हां
हं.
संडास लागली तिला, जर पचत नाही, सगळं पातळ निघून जातं, तर ते काय कामाचं आहे असं म्हणून.
हां, बरोबर.
तर इतकं पातळ आहे, आता आहे थोडं पातळ आहे, पण तरी तर याच्यापेक्षा चांगलं.
हम्म, हम्म. तुम्ही डॉक्टर दवाखाना पण केला होता आधी?
हो, केला होता.
बरोबर. डॉक्टर यायचा आणि काय करायचे?
इंजेक्शन वगैरे गोळ्या लिहून द्यायचं आणि चाललं जायचं.
इंजेक्शन द्यायचं, गोळ्या लिहून द्यायचं, मेडिकलवरून गोळ्या आणायच्या, द्यायच्या ते गोळ्या संडासाच्या.
हां, बरं. मग
आणि आपलं जुनं कसं असतं की बा संडास लागल्याने
तेवढ्या पुरताच फरक पडत 2 ते 3 दिवस जास्तीत जास्त
1-2 दिवस फक्त बस रिझल्ट, बाकी तो प्रॉब्लेम तोच होता, आणखी तेच
परत तेच चालूच.
चालून जायचं.
चालू राहायचं.
बरोबर. पण मग ज्या दिवसापासून तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं त्या दिवसापासून काय झालं?
आम्हाला 8व्या ते 9व्या दिवशी एकदम रिझल्ट क्लिअर येऊन गेला आम्हाला.
बरोबर. आता शेण आताच तिने टाकलंय, बरोबर?
हो, एकदम लोण्यासारखं आहे,
कसं आहे शेण पहा बरं. आधी कसं पूर्ण
एकदम पाण्यासारखं होतं पातळ.
पहा.
आणि असं म्हणजे कुट्टी पिक्चर राहायची ती आता.
हां.
त्याच्यामध्ये म्हणजे असं जो
अच्छा.
चारा पण यायचा.
चारा खायची तो पूर्ण पाचन न होत होता,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां हां.
तो एकदम असं कचऱ्यासारखा याच्यात होतो मध्ये मिक्स.
बरोबर, असं कुट्टी केल्यासारखं एकदम असं.
हो हो.
तुम्हाला माहिती नाही सर, आपलं जे मिल्क चार्जर तुम्ही गाईला दिलं आणि त्या चारा पिकवण्यासाठी जर तुम्ही वैदिकचं प्रोडक्ट वापरले, root charger, nutri charger, health charger, pest cleaner, तो चारा तयार करायचा, या गाईला टाकायचा आणि गाईला फक्त मिल्क चार्जर खाऊ घालायचं.
हा.
तिच्यापासून मिळणारं जे शेण आहे ते एकदम जबरदस्त पॉवरफुल खत तयार होईल तुमचं आणि तेच शेतामध्ये वापरायचं, दुसरं खत वापरायचं नाही.
नाही.
मिल्क चार्जरचं शेण जे आहे ते वापरायचं शेतीमध्ये, अमृत जल वापरायचं. एवढं जर तुम्ही केलं ना तर एकदम सुपर.
अरे बापरे, हे शेणखत मिल्क चार्जरचं नाही, याच
मिल्क चार्जर
नाही, हे आपलं आहे पहिलं, पण आता त्याच्यावर आम्ही हे असं टाकतोय, हे शेत याच्यावर टाकतोय आता.
शेणखत. हां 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 हां.
आता वस्तू चालू आहे याच्यावर.
हा.
ह्या गाईला तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मिल्क चार्जर चालू केलं, तर हिचा काय अनुभव होता?
हो.
हिचा अनुभव होता की माझ्यावर येत होती पण गाभण राहत नव्हती, इन्फेक्शन दावत होती.
हां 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 हां.
मग आम्ही हिला मिल्क चार्जर चालू केलं.
हां हां हां.
मिल्क चार्जर चालू नंतर ती माझ्यावर क्लिअर आली आणि एक वेळेस तूप दिला लगेच गाभण राहून गेली.
राहील.
ओके. आणि त्याच्या पूर्वीचा अनुभव म्हणजे काय?
हो, गाभण राहत नाही, रिपीट देत होते.
हे मिल्क चार्जर दिल्यानंतर आता सांगितलं भावांनी का मागे जर टूब भरल्यानंतर पण उलटून जात होती, म्हणजे ते येणारा काळ जो आहे 3 महिने वेस्ट जात होते शेतकऱ्याचे.
हम्म हम्म.
हे मिल्क चार्जर खाऊ घातल्यानंतर जे 3 महिने जे वेस्ट जात होते ते फायदेशीर ठरलं मिल्क चार्जरमुळे खाऊ घातल्यानंतर.
बरोबर बरोबर आहे. तुम्ही आता सगळ्या तुमच्या इथं जवळपास किती 12 गाई आहेत ना?
12 गाई आहेत.
तर 12 गाईमध्ये किती गायांना खाऊ घालता तुम्ही सगळ्यांना?
आता प्रयोग फक्त एकावर आहे,
आता सगळ्यांना आता खाऊ घातले.
हा
पहिले
एकावरच आहे प्रयोग.
हा, पहिला प्रयोग एकावरच केला.
हा, याच्यावरच,
पहिले एका प्रयोग केलेला आहे, आता
हा
कारण आम्हाला बारांना खाऊ घालून आम्हाला कसं काय समजील
सर्वांना चालू केलेलं आहे.
हा,
बरं का? मग समजलं बी पाहिजे. हिची फॅट आम्ही स्पेशल घेऊन जाऊन दूध म्हणजे फॅट लावत होतो, ती कमी होती म्हणून मग हिला खाऊ घातलं, मग वाढली, परत तिची क्वालिटी सुधारली, शेण सुधारलं, असे हळूहळू मग आता सगळ्यांना सुरू करा बुवा असं ना, कारण करचे हा
बर. हा, अच्छा. हा, ओके ओके. मग एकावरचा प्रयोग कसा वाटला तुम्हाला? एकावरती या गाईवरती केला प्रयोग, पण त्याच्यामध्ये काय अनुभव आहे?
आता ते करणारे तेच आहे स्वतः, तेच सांगताय आणि ते योग्य आहे, बरोबर आहे, तसं काही चुकीचं नाही ना.
हा, <laughs> आहे की नाही? म्हणजे तुम्हाला एकंदरीत याच्यामध्ये मिल्क चार्जर वापरून
एकदम फायदा आहे.
फायदा आहे.
हो
ठीक आहे. आता तुमचे 12 जनावर आहे तर बाकीच्यांना मी चालू करून द्याल.
हो, सर्वांना चालू केले, आता सर्वांना चालू केले.
ओके. तुम्हाला ती मिल्क चार्जरची माहिती कुठून मिळाली?
आम्ही इथे गेलो होतो प्रात्यक्षिक
प्रात्यक्षिक
प्रदर्शनमध्ये.
जळगावला प्रदर्शन होतं,
प्रदर्शन होतं. हा
प्रदर्शनमध्ये.
तिथून आम्ही पाकिट घेतलं होतं.
तुम्ही सावलीत बा.
हा हा हा,
तिथे असं तुमच्या आले साहेब लोक, त्यांच्याशी चर्चा करून तिथून आम्ही पाकिट घेतलं होतं 330 रुपयाला.
चर्चा केली. बर. पाचोरा तालुक्यातल्या किंवा जळगाव जिल्ह्यातल्या जे दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी, म्हणजे दुधाचा व्यवसाय करणारे शेतकरी, त्यांना तुम्ही मिल्क चार्जरच्या माध्यमातून काय सल्ला देऊ शकता?
हां हां. मिल्क चार्जर चांगलं आहे. दुसरं आपण जे मिनरल मिक्सचर वापरतो त्याच्यापेक्षा मिल्क चार्जर वापरलं तर याचे फायदे भरपूर आहेत.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे की नाही?
हां.
आणि समजा तुमच्या जनावर प्रत्येक गोष्टीमध्ये ते नॅचरल प्रोडक्ट असल्यामुळे प्रत्येक समजा तुमच्या जनावरांचं शेण, दूध वगैरे सगळ्या गोष्टी एकदम नैसर्गिकपणे होतात.
क्लिअर झालेला आहे चांगला.
आणि याच्यामध्ये फायदे अजून तुम्हाला काय वेगळे पण वाटलं?
आम्हाला गाईची क्वालिटी बी आली, शेण बी क्लिअर झालं, त्याचं पातळ होतं ते घट झालं, त्याचा SNFही वाढला, फॅटही वाढला, दुधही वाढला आणि दुधाची जी येणारी साळ होती दुधावर ती डबलची झाली, जाड येत होती एकदम, आता जाड येते एकदम.
हा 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 हा. हम्म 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 हम्म. साय. हा, आता जाड येते.
हो, पुढे एकदम पातळ येत होती,
पूर्वी पातळ यायची, आता जाड यायला लागली. म्हणजे याच्यात मी तुमचा फायदाच झालाय.
फायदा झाला.
आम्ही सगळे प्रयोग केले, असं नाही नुसतं आणायचं आणि खाऊ घालायचं आणि मग काय
हा,
घरी सुद्धा खायला चव वेगळी लागली
ते.
घरी
हो
ते घरी आता तेच मागतात.
मग आम्ही जे केलं ना तर कंपनी तरी काय करेन, तुम्ही जे मार्गदर्शन केलं त्याच्यापेक्षा बी अधिक केलं आम्ही, असं नाही.
तुम्ही घरी, अरे वा,
हो, आम्ही
हा, असं नाही.
नाही बरं.
कारण काय
कंटिन्यू पहिले याच गाईचा खाऊ घालायच्या अगोदर 4 दिवस कंटिन्यू फॅट काढून पाहिला की काय बदल होतोय नाही होतोय, आणि मग खाऊ घातल्यानंतर 8व्या दिवशीचा फॅट काढला तर फॅट वाढलेला होता.
हं. हा, बरोबर. हम्म. फॅट वाढलेला होता.
हो, 1 ते 1.5 फॅट वाढलेला होता, SNFही वाढला होता.
अच्छा. आणि घरी तुम्ही दुधाची टेस्ट केली, त्याच्यामध्ये काय वाटलं म्हणे?
घरी बी आता मुलं बी तेच मागता, बाहेर नाही बरं वाटतं, साय जास्त निघली तर.
साय जास्त दूध जास्त निघतंय,
हा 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 हा.
पहिले वास यायचा दुधाचा, तो वास येत नाही.
वास नाही येत.
पहिले दुधाचा वास यायचा, आता वास येत नाही.
हो, आता वास नाही येत.
म्हणजे हा बी एक फायदा आहे तुमचा. ठीक आहे सर, धन्यवाद.